कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत कांद्री परिसरातील योग बारमध्ये धारदार शस्त्रासह दरोडा टाकणाऱ्या 5 आरोपींना कन्हान पोलिसाच्या डीबी पथकानं 12 तासाच्या आत पकडले आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार शुक्रवारला रात्री 9 वाजताच्या दरम्यान बार मालक दीनदयाल बावनकुळे हे काउंटरवर हजर असताना नशेत 5 अज्ञात युवक आले. 3 युवकांनी बारमध्ये प्रवेश करून काउंटरवर दंड्याने व चाकूने मारून ठेवलेले ग्लास व ट्रे फोडून नुकसान केले. बार मालकाच्या खिशातील 1000 रुपये आणि 4 बियरचे बॉटल बळजबरीनं हिसकावून घेतले. बारमध्ये तोडफोड करून पिण्याच्या पाण्याचे 12 काचेचे ग्लास किंमत 276 रुपये व शोकेसचे फायबर सेट किंमत 15,000 रुपये फोडलेल्या, तसं एकूण 15,276 रुपयांचं नुकसान करून चाकू व दंडाचा धाक दाखवून जीवाने मारण्याची धमकी देऊन युवक पळून गेलाय. कन्हान पोलिसांनी दीनदयाल बावनकुळे यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. सदर घटना गांभीर्यानं घेत उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते व पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबत कन्हान पोलिसांच्या डीबी पथकाला मार्गदर्शन केलं. डीबी पथकानं सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे कळमना नागपूर येथे शोध घेतला असता तांत्रिक पद्धतीनं व गुप्त बातमीच्या आधारे त्यांचे ठिकाण शोधून चपळाईनं नशेत धुंद असलेले आरोपी मयूर विष्णू बोरकर, शैलेश कन्हैया नागपुरे, स्वप्नील गजानन तेलमासरे, अब्दुल रहमान वर्द, अब्दुल रजाक शहा, अभिषेक अरविंद गोंडाणे यांना धारदार शस्त्रासह ताब्यात घेतले. आरोपींना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली केल्यानं पोलिसांनी अटकेची कारवाई करून त्यांना जेलबंद केले. सदर घटनेचा पुढील तपास कन्हान पोलीस करीत आहे. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.